बघा की टायमिंग किती झालाय, आठ वाजत आले ते. आता इथनं स्वयंपाक करायचा, आता आली सवासणीसनं. आता ह्या महिन्यात आता एंडिंगवर महिना आल्यामुळं रोज सवासणी येत्या, काल होत्या आज होत्या, आता अजून उद्या पण आहेत त्या. तर रोज चालूच राहणार, कारण की दुधाची सवासणी असल्या की आज सवासणी होते त्या, अजून उद्या दुधाची सवासणी सकाळपारी वेगळ्या असते त्या. ह्या महिन्यात लय पळापळी होती बघा, पण भारी पण वाटतोय देवीचा गजर, ती ढोल वाजवाय वाजत्यात, ती किती तर म्हणजे असं किती तर भारी वाटतंय. तिथे गेलं म्हणजे घरचं काय ध्यान होत नाही, त्यातच रमून जातंय. चार घरच्या आया बाया येते त्या बोलत बसते त्या, एकीमेकीचं दुःख एकीमेकीला सांगते त्या, आनंद पण एकीमेकीचा एकीमेकीला सांगते त्या. आणि माझं एकच, धारा काढायच्या त्या कधी व्हायचं, धारा काढायच्या त्या कधी व्हायचं. ह्यांनी गेल्यावर आता काय म्हणते, पण आल्यावर काय म्हणलं नाही तर मी येस तर धारा काढल्या होत्या, फक्त म्हशीची धार राहिली, कारण की ह्यांना म्हैस धार देत नाही. तर मित्रांनो तुमच्याकडल्या सवासणी झाल्या त्या का नाही त्या, तुम्हाला ही देव हाय का नाही सांगा मला कमेंटमध्ये, म्हणजे मला पण कळू दे की आमची देवी म्हणजे आपल्या सगळ्याची देवी नेमकी हाय कुणाला नाही. कारण की म्हणजे या देवीच कसं वर्षाला पाच घरं घेते अशी म्हणते ती, म्हणजे सगळीच म्हणते ती बरं का, आताच काय नाही पहिल्यापासूनच म्हणते ती वर्षाला माया का पाच घरे घेते. आमच्या गावात तर बघा सगळी टू झेड कोण म्हणजे म्हणते ती की धनगर समाजाचे धर म्हणजे धनगर समाजालाच ही देवी आहे, तर आमच्या म्हणजे इथं असं काय नाही, आम्हा सगळ्याला आमच्या गावात देवी आहे ही. आमच्यामुळेच तर आमच्या सांगोल तालुक्यात सगळ्यालाच आहे ही देवी. जाते ती म्हणजे चिचणीलाही जाते ती, सवासणी घालते ती, गरीब असू नाही तर श्रीमंत असू, तिच्या सवासणी ह्या महिन्यात भले सात असू द्या पण घालणारच. ह्या म्हणजे आता एंडिंगवर असल्यामुळं सुवासनी पण बायका भेटणार त्या, कारण की प्रत्येकाला म्हणजे प्रत्येकाच्या सवासणी आल्यानंतर ना तर नेमकं जायचं कोणाच्यात पुढं पडतंय का नाही. आता ह्याच्यात गेलं तर ती रागाला जाते, तिच्यात गेलं तर ती रागाला जाते, मग जे जर पहिलं कुंकू येईल त्यांच्यात जायचं, म्हणजे मनात येतं ना त्यांचं पहिलं कुंकू आलतंय, मग मग रागाला जात नाही ती. घेताना पण आधी सांगते त्या कुणाचं कुंकू आहे का द्यायला लागली, मग आपण नाही म्हणल्यावर मग कुंकू देते ती, असं आहे बघा. आज सकाळी दादूला दवाखान्यात आणली आणल्या गेलती सकाळी, म्हणून तर येस तर करू तर बारा साडेबारा वाजून गेलत्या, तिथनं आली की गेली ती आताच आली. पोळ्या ही केल्या, स्वयंपाक ही झालता मस्त दोन अडीच तीनला, पण तेव्हापासून जी बोलणं निघलं होतं ती सात वाजूस तर ती झाडं खेळतच होती.
मग आता कसं काय बाय नवीन झाडं आहे ती, काय बाय जुनी आहे ती, मग ती आणि ढोले होतं नवं, त्यामुळं लवकर देवा पण शांत झालं नाही तर, आणि केलं पण नाही. मग ती म्हणायची असू द्या चांगलं वाटतंय असं, म्हणजे काय म्हणते ती की ती मला म्हणाई ना एकदम आनंदी, ज्याच्या घरी सवासणी होत्या ती म्हणत होती असा आनंद आल्यागत झाला, काय आज झाडासनी खेळायची खेळू द्या, आज झाडं काय शांत करायची नाही ती. म्हणलं झाडं शांत करा, आम्हाला घरी जायचं, धारा काढायच्या त्या राहिल्या म्हणल्या आजच्या धारा, बरं राहिल्या तर राहिल्या म्हणलं देवासाठी चला म्हणलं. आल्यावर बघा तिथनं जेवण करून यायचं आणि अजून चालत यायचं, खाल्लेलं तेवढं येस तर घरी जिरवून जायचं. काय करायचं, जायवं तर लागतंय, आपण नाही गेलं तर आपल्यात कोण यायचं, आपल्याला पण म्हणजे दुधाय सवासणी घालावं लागते त्या, त्यामुळं जावं लागतं प्रत्येकाच्या. आले गेल्याशिवाय पण म्हणते ती की माया राहत नसती, प्रेम राहत नसतं, म्हणून सगळ्याच्यात जावं लागतं बघा. घरचं राहिलं तर काम चालल, पण असल्या कुंकवाच्या कामाला पहिलं जावं लागतं, कारण की सगळ्या आया बाया येते त्या, आपण नाही गेल्यावर ती उगच वाटतंय का नाही सांगा. बाई हिचं कारण असून शिना ही येत नाही, हिच्यात दडकून जायचं, सहज बोलून जातं माणूस. म्हणून शिना बघा ज्यांचं कुंकू येईल त्यांच्या कार्यक्रमाला हजर होती. सगळं स्वयंपाक पूर्ण त्यांचं झाल्यानंतर ना ताट करून सवासणी उठल्यानंतरच मग येतोय घरी. मी झालं, वहिनी झालं, झुती झालं, ताई झाल्या आणि चौघी पण चालत यायचं. रात्री तर तुम्हाला कुठं सांगत नाही, गाडी घेऊन ताई गाडी असताना ताई मी बॅटरी घेऊन शिना चालत गेलो एक किलोमीटर दूध शिजवायला, म्हणजे ती गाणी म्हणावं लागतंय. मग आम्ही दोघीच गेलो. तुम्ही म्हणसाल तू कोणी ताई व्हिडिओ टाकला नाही, तर मित्रावर तसं टाका येत नाही व्हिडिओ, आपलं असलेलं कसं असतं साहजिक असतं, दुसऱ्यांना पटतं न पटतं, म्हणून मी नाही ती व्हिडिओ व्हिडिओ काय काढत. आपलं हाय ते आपलं बघा, जे आपल्याला पटतंय तीच आपण करतो, तुम्हाला तर माहित आहे का नाही. आणि साहेब बसले ते गपचूप, एक नाही दोन नाही, गपचूप बसले ते, फुगले तर बा माझ्यावर धारा एकट्यानं काढल्या नाही त्या, फुगला नाही तुम्ही.
एकल्यानं दारा काढाय सकाळपासून काय पोटला करून दिलंय का तो?
आज स्वयंपाक आज स्वयंपाक खरंच मित्रांनो काय केला नाही.
केलंय का काय सांग? हा.
रात्रीच्या चार भाकरी होत्या तेवढ्यावरच आहे सकाळपासून, तिकडून आली इथं जर करत बसली तर तिकडे उशीर लागेल, म्हणून मी घरी काहीच केलं नाही, होतं तीच खावा म्हणलं आणि आली लवकर तर करीन स्वयंपाक, पण मला तिकडे यायलाच उशीर झाला. तुम्हीच सांगा मग मी कधी करू. तरी पण मनात धुकधुकी होती, घरी स्वयंपाक नाही, पोरगं तापलेला हाय, पण करणारे म्हणजे वरती देव भगवंत हाय, सगळं काय असेल ते त्यांच्यावर भार टाकायचा, आपण निवांत राहायचं.
हम्म घरच्यांना उपाशी मारायचं आणि तो निवांत राहायचं.
मग आता मी ह्या महिन्यात आपुट महिना एक टाइम आण खाते, मग तुम्हाला एक दिवस काय होतं या?
देव का माझ्या
एक दिवसानं काय होतंय, चौघन चार भाकरी ठेवले त्या कोणी किती खायचे?
आवा देव काय माझी एकटीच आहे का? तुमचा नाही का?
तुझाच आहे, आमचा काय संबंध आहे देवाचा आणि तुझा?
माझा तुम तुमचा नाही का देव?
काय देव माझ्याकडे कुठं आहे? तुझ्याकडेच आहे ना.
माझ्याकडं तुझ्याकडं तसं नाही, देव सगळ्याकडे आहे व. फक्त मनात भाव.
देवाला एक सांग, सवासनी म्हणून कोण जातंय? तू जातोय का मी जातोय?
अहो सवासनी मी म्हणून जाते की.
मग देव कुणा झाला?
माझा झाला का?
हा नाही.
तुमचा नाही का? आडवं बोलताय बाई.
काय आडवं बोलायची गरज आहे?
आता
पोटाला अगोदर इथं काय तर करून ठेवायचं असतं, जायचं असतं.
आता करते की हवा लोसन.
आता करीत किती वाजता खायचं?
आता पण वैताग आलाय. मी करणार फोडणीचा भात, भातच खावा. आता काय करत नाही दुसरं तुम्हाला आता, कारण की ताकद नाही हो भाकरी करायला. आणि तिथं करून करून आली, खांदा भरून आलाय माझा, चाप पोळ्या लाटून चपात्या लाटून. मग आता नुसतं भात करणार आहे, निवांत खावा.
हम्म झालं की नुसतं भातच.
का काय झालं? मी एकच चपाती खाऊन आली, मी नाही लय खाल्लं.
आम्ही तुला बघायला तो तू किती खाती ते.
पोळी उशी खाल्ली, चपाती खाल्ली, कारण की पोळीला
नाही अजून थोड्या वेळानं म्हणशील खीर उईशी खाल्ली, परत म्हणशील भजं खाल्लं, कुरड्या खाल्ल्या, पपड्या खाल्ल्या.
खीर तर खाल्लीच नाही बाबा, ते सगळं खाल्लं पण पोळी एक घास खाल्ली तेवढी, कारण की पाणी पाणी होतंय.
हां आम्हाला त्यानं घेणं देणं नाही, आम्हाला आता जे पाहिजे ते बनवून दे.
काय पाहिजे?
काय आता अंडे असली तर अंड्याची भाजी बनव, नसेल तर चपात्या बनव, भाकरी बनव, कोब्याचं कालवण बनव, पण पाट करणं बनव.
बर बायानो देते करून शिना बनवती बायानो, वाद घालू नका. मला त्रास झालेला चालेल, पण तुम्ही काय माझ्या संग तंडू नका. तुम्हाला जे काय पाहिजे ते करून देते. बस बस का?
करून दे ती म्हणजे उपकार करत नाही तू माझ्यावर.
मी कशाला करते तुमच्यावर उपकार? तुम्हीच करताय माझ्यावर उपकार.
हां मग पाट करणं हात हलवून स्वयंपाक बनव.
का
पाक रातच्या आठ वाजले ते तर तुझा अजून पत्या नाही.
आता जावं लागतं, यावं लागतं, आले गेल्याशिवाय कसंच करायचं सांगा बरं. आ
जा ये राहा, तुला जाण्याबद्दल अडवलं नाही किंवा येण्याबद्दल अडवलं नाही, पण तू घरचं बी बघितलं पाहिजे का? नुसतं कुकू आहे सवासणी येते म्हणून घरचं सगळं सोडून देऊन तू जायची काय?
तसंच असतं या महिन्यात. एक दिवस आपण म्हणतो आपल्यासाठी आपल्याला त्रास झाला तर चालेल, आपल्यासाठी ते एवढं येते ती कुंकू देते ती एवढं आपल्याला सांगते ती म्हणल्यावर आपण तसं करणं बरोबर दिसतंय का सांगा बरं? दिसतंय का? नाही दिसत.
ते तुला माहिती, मला नाही माहीत.
का?
का मला घेणे देणं आहे त्यानं?
हे तुमचं असलं आडवं बोलणं मला पटत नाही बाबा. मला घेणं दे.
आडवा असू नाही सरळ असू, सांगितले तेवढं पटापटा करवायचं चालू कर.
स्वयंपाक करू वय बरं करते.
हां.
तवा ठेवला कुकर, आधी डाळ घेते शिजवून, मग भात करते आणि मग दोन चपात्या करते तुमच्यापुरत्या.